नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची KYC केलेली आहे, परंतु आपली KYC झालेली आहे की नाही हे कसे पाहायचे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे आहे आणि यामध्ये ladkibahin.maharashtra.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला यायचे आहे. यामध्ये आल्यावर थोडे स्क्रोल करून यामध्ये पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. जसे तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक कराल, तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये पहा, ekyc मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, यामध्ये जी लाभार्थी असेल त्या लाभार्थीचा आधार क्रमांक आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि खाली दिलेला कॅप्चा भरून खाली आपल्याला थोडे स्क्रोल करायचे आहे. यामध्ये मी सहमत आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करून OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTPची गरज लागणार नाही. यामध्ये पहा, या आधार क्रमांकाची ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे तुमची ekyc ही झालेली आहे, म्हणजे तुम्हाला पुन्हा KYC करायची गरज नाही असं दाखवलं जाईल. म्हणजे तुमची KYC झालेली आहे की नाही हे तुम्ही आता इथे चेक करू शकता. जिथे तुम्ही KYC केली त्याच वेबसाईटवरती जाऊन आधार नंबर टाकायचा आणि तुमची KYC झालेली आहे की नाही हे तुम्हाला कळून जाईल. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.